अकोल्यात बहुजन नगरातल्या परिसरात मतदानावर बहिष्कारचे लावलेले बॅनर अज्ञातांनी फाडले. अकोला आधी उमेदवारीसाठी इच्छुकांचा आक्रोश पाहायला मिळाला आहे, तर आता मतदारांचा मूलभूत सुविधांसाठी आक्रोश दिसून येत आहे. तर अकोला महापालिकेतल्या शिवणी भागातल्या प्रभाग चौदामध्ये मूलभूत सुविधांसाठी मतदारांनी मतदानावर सामूहिक बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आणि शिवणी भागातील बहुजन नगरातल्या नागरिकांनी मतदानावर सामूहिक बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आणि मूलभूत सुविधांसाठी आमचा मतदानावर बहिष्कार असे बॅनर देखील परिसरात लावण्यात आले होते. तर ते बॅनर मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञातांकडून फाडण्यात आले आहेत. तर बहुजन नगरात गेल्या अनेक वर्षांपासून मूलभूत सुविधांकडे लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करीत येथल्या नागरिकांनी करीत मतदानावर बहिष्कार टाकला आहे.
रात्री अ, साडे अकरा वाजून साडे अकरा वाजता साडे अकराच्या नंतर ना हे असं आम्ही जे बॅनर छापलं होतं मतदानावर बहिष्कार, तर याच्यातनं आम्हाला यश मिळालं होतं. तर यश मिळाल्यानंतर हे यांना जे कोणी असतील म्हणजे अज्ञात व्यक्ती, त्यांना ते यश खपलं नाही. तर मग आमच्या यशाला ते त्यांचा विरोध दाखवून आमचं जे हे बॅनर होतं आणि फाडलं होतं, म्हणजे छापलं होतं, ते त्यांनी फाडलं. तर आमचं ते हेच म्हणणं आहे की बा
तिन्ही बॅनर
आमचं जे तुम्ही विकास करत ना, तर आमच्या यशाला तुम्ही अडथळा का आणता? आणि जे बाकीचे बॅनर आहेत ते जसेच तसेच त्यांच्या जागेवर स्थायिक आहेत.
आम्ही तसा रोडवर बॅनर लावले होते बहुजन नगरवाल्यानं अं, मतदानावर बहिष्कार असे आमचे तीन बॅनर लावले होते. आणि आजचा चौथा दिवस आहे. आज रात्रीचे बारा वाजले, साडे अकरा वाजता त्यानं ते आले. कोण होते कोण नाही तर अज्ञात व्यक्ती आम्हाला माहीत नाही. आम्ही आम- आमच्या घरी होतो, पण ज्यावेळेस आवाज आला फाळाचा त्यावेळेस आम्ही रोडवर आलो, पण पांढऱ्या कलरची गाडी होती, ते बॅनर फाडले आणि त्या गाडीत टाकून ते घेऊन गेले. आता कोण होते आणि कोण नाही आम्हाला काही माहीत नाही, पण आता याच्यावर कारवाई काही ना काही झाली पाहिजे. आता आम्ही पोलीस स्टेशनला चाललो.
महापुरुष.